अमरावती लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्या निवडणूक प्रचारार्थ अमरावती शहरात सकाळीच रॅली काढण्यात आली अमरावतीच्या काँग्रेस भवनापासून रॅलीला सुरुवात करण्यात आली यावेळी डोअर टू डोअर प्रचार करण्याच्या हेतूने ही रॅली काढण्यात आली आहे या यावेळी प्रचंड शक्ती प्रदर्शन करण्यात आले या रॅलीत महाविकास आघाडीचे सर्व नेते एकत्र पाहायला मिळाले यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांचा सहभाग होता तर ठिकठिकाणी रॅलीचे स्वागतही करण्यात आले अमरावती अमरावती लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंतराव वानखडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज रुक्मिणीनगर परिसरातील या पद्धतीने होत आहे आणि तुम्ही पाहिलं असेल ज्या प्रचंड प्रमाणावर लोक इथे स्वयंस्फूर्तीने ते हजर झालेले आहेत त्यामुळे आमच्या उमेदवाराचा विजय हा पक्का आहे हे आज सुनिश्चित झालेला आहे कमीत कमी अडीच ते तीन लाख मतांनी बळवंतराव निवडून येतील असा विषय आणि ज्या पद्धतीने लोकं घरातून बाहेर येऊन त्यांना हार घालत आहे त्यांच्याशी संवाद साधत आहे त्यांच्यासोबत आपल्या संवेदना जोडत आहे मला असं वाटतं की आता कमळ यावेळेस या ते फुलणारच नाही आणि पंजाच निवडून येणार याबाबतीत आमच्या मनात कोणतेही दुमत ही निवडणूक जी आहे देशपाताळ्यांच्या प्रश्नावर आहेच परंतु ज्या मतदारसंघात या मतदारसंघाचे स्थानिक प्रश्नसुद्धा खूप मोठे आहेत मग बेरोजगारी असेल शेतकऱ्याचे प्रश्न असतील किंवा अन्य प्रश्न असतील एम आय डीचा प्रश्न आहे विमानतळाचा प्रश्न आहे हे अनेक प्रश्न आहेत मेळघाटचे वेगळे प्रश्न आहेत हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही निवडणूक लढतो आहोत आणि आज आमच्या जे प्रचार यात्रा सुरू झाली ही रुक्मिणीनगरमधून सुरू झाली त्याला चांगला प्रतिसाद आहे लोकांचा कसा प्रतिसा प्रतिसाद मिळतो आहे अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे लोक स्वतःहून तयार आहेत आणि जे काही आता तुम्ही पाहत असाल या रॅली लोकं स्वतःहून भेटून आम्हाला नमस्कार करत आहेत आम्हाला सपोर्ट करत आहेत आम्ही मत आम्ही तुमच्यासोबत आहोत हे प्रत्येक माणूस गावी जात आहे आतापर्यंत आमची सभागृहामध्ये युती झाली परंतु मैदानावरती पहिल्यांदा युती झाली आणि सोबत जात आहे अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं वातावरण असून बरवंतराव वानखडे हे पहिल्या नंबरवर असून प्रचारातसुद्धा आम्ही आघाडीवर आहे इतर उमेदवारांना प्रचाराचा अजूनही सूर गवसून राहिला नाही की नक्की सुरुवात कुठून करा आणि एक उमेदवाराची तर अवस्था अशी आहे की निवडणुकीत काय करावं हे सुद्धा आता त्याला सुचून राहिलेलं नाही लोकांचा सगळ्या स्तरावरचा जो प्रतिसाद आहे तो महाविकास आघाडीला आहे आणि शेतकऱ्यापासून शेतमजुरापासून संपूर्ण विदर्भातील महाराष्ट्रातील जनता महागाईला अत्यंत कंटाळली आहे दहा वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारनं देशामध्ये एकाही वस्तूचे भाव कमी केले नाही तेलाचे असो तुपाचे असो लेखन असो पाठी असो कुठलीही गोष्ट असो त्यांनी प्रत्येक गोष्टीवर जी एस टी लावला आणि मिनिमम दुप्पट भाव वाढ केलेली आहे काल परवा मी एका व्यापाऱ्यांना भेटलो त्यांनी असे सांगितलं की ज्या वेळेला लोहा पाच हजार रुपये होता तेव्हा सुद्धा मार्जिंग तेवढीच होती आणि आता पंधरा हजार रुपये झाला तरी मार्जिंग तेवढीच आहे म्हणजे आता आम्ही धंदा घाट्यात करत आहे पैशाची लागत एवढी होत आहे की त्या पैशाचा व्याज सुद्धा होत नाही आणि महागाईला जनता प्रचंड कंटाळलेली आहे आणि महागाई हाच सगळ्यात मोठा मुद्दा आहे एकही एकही वस्तू स्वस्त झाली हे या घडलेलं नाही सेंट्रल प्रोविन्शियल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज शिक्षा पाय अपसंस्कार रेसिडेन्शियल स्कूल फॅसिलिटीज Library, Laboratories, Computer Room, Digital Classrooms, Music, Vocal and Instrumental, Dance, Classical and Western, Sports, Indoor and Outdoor, Central Provincial School and Junior College, 38 Vedahari, Outer Ring Road, Post Vesa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999 Central Provincial School and Junior College. आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आपके लिए लाए है जोरदार सर्विस सेंटर जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर जो है सिर्फ 699 का पैकेज जिसमें आपको मिलेगी तीन फ्री सर्विसेज एक होम सर्विस और बहुत कुछ तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइस सर्विस सेंटर गाड़ी कहीं की भी हो सर्विस हम देंगे हमारा पता गटी गोदाम स्क्वायर कामठी रोड सदर नागपुर